मित्रांनो, हा आहे बारामतीचा बाजार. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या ठिकाणी आवकसुद्धा कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. गुरांची आवक हे आज
400.
400 ना, 400 पर्यंत जनावरांची आवक झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
400.
त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी गिराईक कुठल्या कुठल्या बाजारातून येतात आपल्या या बारामतीच्या बाजारामध्ये हे पण विचारू आपण. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून कुठून येतात गिरायक?
आपल्याकडं हैदराबाद, कर्नाटक, उस्मानाबाद, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा त्यात नाही देत आपल्याकडे बरेच गिरायक.
हम्म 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 हम्म
सांगोला.
हम्म हम्म. आणि आवक किती आहे आज?
आज आवक तरी 400 आहे, 400 आहे.
400 पर्यंत.
हा, थोडी आज कमी आवक, थोडी 400 आहे तरी.
हम्म हम्म. बरं, मशीनची पण आवक?
हा, म्हशी आता वाढतात, जसं उन्हा म्हशीचा सीझन असतो ना आपला ते थंडीचा, आता म्हशी जास्त आहे त्याला आपल्याकडे.
हां हां, म्हणजे त्यांची आवक बऱ्यापैकी वाढायला लागली.
हा, बऱ्यापैकी वाढायला लागली आता.
हां हां. आणि शेरडा पण, शेरडांची?
हा, शेरडा आहे जमतेमच आहे शेरडा बी.
हम्म हम्म हम्म. चालेल.
बरं.
मित्रांनो, हे बघू शकता, अशा टॉप क्वालिटीच्या गायी आपल्याला या बारामतीच्या बाजारात पाहायला मिळत आहेत. ते बघू शकता, अशा या क्वालिटीमध्ये आपल्याला अशा गायी पाहायला मिळतात. ते बघू शकता. मित्रांनो, हे बघू शकता, बारामतीवरून तेलंगणासाठी या बारामती मार्केटमधून अशा प्रकारच्या गायी खरेदी केल्या जातात. हे बघू शकता. हे बघू शकता, अशा टॉप क्वालिटीच्या गायी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, चांगल्या क्वालिटीमध्ये जर गायी खरेदी करायच्या असतील तर तुम्हाला 80,000पासून ते 1,30,000, 1.5 लाख अशा रुपयांपर्यंत गायी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. हे बघू शकता, हा आहे बारामतीचा बाजार. हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी ही गाय बघू शकता. ही गाय 1,35,000 रुपये किमतीची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, पहिला रू गाय.
पहिल्या येताचीच गाय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. सहा दाती गाय या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. जर कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही या बारामतीच्या बाजारामध्ये येऊन खरेदी करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी ही जी गाय दिसते ती पहिला रू गाय या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. दोन दाती गाय या ठिकाणी हे बघू शकता तुम्ही. ह्याची किंमत 40,000 रुपये सांगतायत. जर व्यवहाराला बसल्यानंतर किंमत कमी होईल. ज्यांना कोणाला खरेदी करायची असेल ते या बारामतीच्या मार्केटमध्ये येऊन हे बघू शकता. ओके, त्याचबरोबर ही गाय बघू शकता. किती वेळाची गाय आहे ही? दुसऱ्यांदा. हे बघू शकता, वेलेली गाय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. किंमत काय सांगताय? 1,10,000 रुपये किंमत सांगतायत. हे बघू शकता मित्रांनो, 1,10,000 रुपये किमतीची गाय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. दुसऱ्यांदा वेलेली गाय या ठिकाणी बघू शकता तुम्ही. कालवडे काय हे बघू शकता, हे कालवड आहे खाली असं.
हा, खाली कालवड आहे.
जर कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. हे बघू शकता मित्रांनो, हे अशा प्रकारे व्यवहार केला जातो. मित्रांनो, या ठिकाणी ही गाय बघू शकता तुम्ही. पहिला रू गाय, दोन दाती गाय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता, किंमत सांगतायत 65,000. हे बघू शकता, या अशा क्वालिटीमध्ये गाय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पहिला रू गाय हे बघू शकता. अशा क्वालिटीच्या गायी आपल्याला या ठिकाणी बारामतीच्या मार्केटमध्ये पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, ही तिसऱ्या येताची गाय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. कडदाती गाय ही, हे बघू शकता. 1,40,000 रुपये किंमत सांगतायत या गायची. 26 लिटर पर्यंत दूध देते ही गाय असं ह्या व्यापाऱ्याचं म्हणणं आहे. हे बघू शकता तुम्ही. नवनाथ धायगुडे लोणंद हे व्यापारी आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. मोबाईल नंबर सांगा. हा, 9890966163. ओके. तर ही गाय कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही ह्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, हे बघू शकता, या ठिकाणी गायचा व्यवहार चालू आहे. हे बघू शकता.
त्याचबरोबर मित्रांनो, अशा या क्वालिटीमध्ये सुद्धा आपल्याला गाई या बारामतीच्या मार्केटमध्ये पाहायला मिळतात. हे बघू शकता, 30,000पासून गायी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये गायी या ठिकाणी पाहायला मिळतात. हे बघू शकता मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बघू शकता कालवडे जे पाहायला मिळत आहेत ते 10,000पासून ते 30,000पर्यंत हे असे कालवडं पाहायला मिळत आहेत. हे बघू शकता. जर कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही या बारामतीच्या बाजारामध्ये येऊन खरेदी करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी हे बघू शकता, गुरांसाठी लागणारं साहित्य सुद्धा आपल्याला या मार्केटमध्ये पाहायला मिळतंय. हे बघू शकता, अशा प्रकारे जे गुरांसाठी लागणारं साहित्य म्हणजे दावे असतील, त्यांच्या गळ्यातली घुंगरू असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्याचबरोबर नवीन जन्मलेल्या वासरांना दूध पाजण्यासाठी अशा प्रकारे किटल्या, हे दुधासाठी दूध काढण्यासाठी अशा प्रकारचे मशीन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. रबर मॅट वगैरे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, गुरांच्या बाजाराबरोबरच आपल्याला या ठिकाणी गायींच्या बाजाराबरोबर म्हशी सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे बघू शकता, अशा वेगवेगळ्या क्वालिटीच्या म्हशी आपल्याला या बारामतीच्या बाजारामध्ये पाहायला मिळत आहेत. म्हशींच्या किमती ह्या 50,000पासून ते 1.25 लाखांपर्यंत किमती आपल्याला या बारामतीच्या बाजारामध्ये पाहायला मिळत आहेत. हे बघू शकता, अशा वेगवेगळ्या क्वालिटीच्या म्हशी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पंढरपुरी, म्हैसाणा, मुरा अशा वेगवेगळ्या क्वालिटीच्या म्हशी या बारामतीच्या मार्केटमध्ये पाहायला मिळतात. हे बघू शकता. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.